वसई विरारमध्ये ईडीचे धाडसत्र. आयुक्त पवारांवरील ईडीच्या छापेमारीनंतर काही बांधकाम व्यावसायिक आणि कॉन्ट्रॅक्टर धास्तावले. वसई विरार शहर महानगरपालिकेतील भ्रष्टाचार प्रकरणात मोठी हालचाल घडत आहे. मंगळवारी पहाटे सक्त वसुली संचालनालयाने वसईतील महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या शासकीय बंगल्यावर छापेमारी केली. जवळपास 17 ते 18 तास चाललेल्या चौकशीनंतर रात्री साधारण 1:30 वाजता ईडीचे पथक निवासस्थानातून बाहेर पडले. सोमवारी आयुक्त पवार यांच्या बदलीमुळे वसई विरार महानगरपालिकेत पदमुक्तीचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी पहाटे ईडीने त्यांच्या वसईतील शासकीय बंगल्यावर अचानक छापा टाकला. ईडीच्या अधिकाऱ्यांनी दार ठोठावले असता सुमारे एक तास दरवाजा उघडण्यात आला नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली. शेवटी ईडी पथकाने दार तोडून आत प्रवेश मिळविला. या दरम्यान आयुक्तांनी मोबाईल आणि लॅपटॉपमधून काही कागदपत्रे हटविल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दिवसभर त्यांच्या विविध प्रकरणांवर चौकशी सुरू राहिली. यापूर्वी नगररचना उपसंचालक YS Reddy यांच्या हैदराबाद येथील निवासस्थानी ईडीने छापा टाकून कोट्यावधींचे घबाड जप्त केले होते. त्या प्रकरणानंतर अनेक मोठे व्यावसायिक, सनदी लेखापाल, वास्तुविशारद आणि अभियंते ईडीच्या रडारवर आले होते. या साखळी तपासात माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यावरही लक्ष केंद्रित होते. ईडीच्या या कारवाईनंतर वसई विरार शहरातील बांधकाम व्यावसायिक, टेंडर कॉन्ट्रॅक्टर, आर्किटेक्ट आणि इंजिनियर यांच्यात मोठी धास्ती पसरली आहे. गेल्या 15 वर्षात वाढीव बांधकाम परवानग्या, बेकायदेशीर मंजुरी, कायद्यात बदल करून पास झालेल्या फाईल्स, आरक्षण बदलासाठी छुपे व्यवहार या मार्गाने शेकडो कोटींची लूट झाल्याची चर्चा सुरू आहे. या छाप्यात ईडीला नेमके काय हाती लागले आहे, हे अधिकृतरित्या उघड झालेले नाही. मात्र या कारवाईनंतर वसई विरार महानगरपालिकेतील भ्रष्टाचार प्रकरणातील पुढील घडामोडींवर सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन ताज्या खबरी पाहण्यासाठी वसई लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.